नवरात्रीमध्ये अष्टमीला, नवमीला किंवा मग 9 दिवसांमध्ये कधीही घरच्या घरी हवन करायचं आहे. आता हे घरच्या घरी हवन करतो त्यामुळे ह्याच्यामध्ये लागणारं साहित्य एकदम कमी आणि सोपं आहे. त्यासोबतच आपण माता दुर्गेच्या आव्हानासाठी हे हवन करतो आहे, तर त्यामुळे जो मंत्र आहे तो फक्त आपण माता दुर्गेचाच म्हणजे नवार्ण जो मंत्र आहे तो म्हणणार आहोत. पूजेचं साहित्य पूजा भंडारामध्ये तुम्हाला या सर्व वस्तू मिळून जातील. आहुती देण्यासाठी काय काय साहित्य लागते ते तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तांदूळ, मखाना, 2 वेलची, लवंग, साखर, त्याच्यानंतर तूप आणि काळे तीळ, सातू अशा बऱ्याचशा वस्तू लागतात. अशा पद्धतीचं हवनकुंड नसेल तर तुम्ही ताम्हण घेऊ शकता किंवा मातीचं कोणतंही खोलगट भांडं घेऊ शकता. आता प्रत्येकजण म्हणतील की पत्र्याचं हवनकुंड वापरायचं नाही, पण ज्या प्रत्येक ठिकाणी सर्व गोष्टी उपलब्ध नसतात, जिथे ज्या गोष्टी असतात त्या गोष्टींमध्ये सर्व आपल्याला करता आलं पाहिजे. गोवरी घालायची, त्याच्यानंतर हवन सामग्री घालायची, सुकलेल्या लाकडाच्या अशा विकत फळ्या मिळतात.